नमस्कार, भुसाळे स्टार तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशा छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि मी पण खूप छान आणि मजेत आहात. तर आज tulsi vivah, तर तुळशी विवाहाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आमची इथे तयारी होत आहे. तर बघा, इथे किती छान असं आम्ही इथे, तर मुलींना कसं नवरात्रीमध्ये हे सर्व चुनरी आलेल्या, तर हे चुनरीचं असं मी इथे बघा आम्ही डेकोरेशन असं केलेलं आहे. कारण इथे जे गिलावा वगैरे केलेला आहे ना बिल्डिंगचा, तर हे अर्धवटच काम राहिलेलं आहे, त्यामुळं थोडं चांगलं वाटत नव्हतं. त्यामुळं काय तर डेकोरेट करावं म्हणून चला म्हणलं. हे खूप असे चुनरी आलेल्या होत्या, तर अशा लावल्या आणि खूप सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवेल. आता सध्या ताई इथे पूजा करत, तर मी बॅक कॅमेरा करून थोड्या वेळात दाखवणारच आहे की कशी पूजा मांडली आहे किंवा कसं डेकोरेशन झालेलं आहे. तर आता इथे बघा, ताई इथे पूजा मांडणी करत आहे. तर इथे बाशिंग बांधत आहेत देवतांना आणि ओटी वगैरे भरणं चाललेलं आहे. तर मी काय करते आता, बॅक कॅमेरा करते, कारण खूप अंधार दिसत आहे इथे, खाली लाईट नाही इथे, त्यामुळं, आणि गाड्यांचा पण खूप आवाज येत आहे. तर चला आता आपण रांगोळ्या वगैरे बघूया आणि छान छान असं. तर इथे बघा, आमची दीदी इथे रांगोळी काढत आहे, तिला खूप आवड आहे रांगोळीची. तर इथे रांगोळी काढत आहे ती, बस झालं बाई म्हटलं तरी ऐकतच नाही, तिला काढायचीच आहे, खूप हौस आहे, तर काढ म्हटलं. तिची रांगोळी काढणं इकडे चालूच आहे आणि आमची पूजा मांडणी वगैरे इकडे चालूच आहे. कारण किती वेळ थांबणार ना, रांगोळी काढण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळे ती शाळेतून येऊन आत्ताच 6 वाजता तयारीला लागलेली आहे, तर रांगोळी काढण्यासाठी वेळ लागतोच. तर खूप छान काढलेली आहे. तर झाल्यानंतर मी दाखवणारच आहे, पूर्ण झाली नाही आणखीन रांगोळी, तर पूर्ण व्हायची बाकी आहे. बघा आता जरासा उजेड आला आहे, तर किती छान दिसत आहे रांगोळी. खूप अंधार पडतो इथे कारण लाईट नाही आहे. तर चला पूजासाठी काय काय घेऊन आले खाली मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर इथे बघा पूजेचं सामान काय काय काढलेलं आहे. मी इथे वस्त्रमाळ वगैरे करून घेतली आहे आणि अक्षदा वगैरे पूजेसाठी. आणि ते बघा तुळशीसाठी इथे बांगड्या घेतलेले आहेत, तसे 5 किती अर्धा डझन बांगड्या आहेत. अच्छा. आणि इथे बघा विड्याचे पानं वगैरे पूजेसाठी. आणि इथे आमच्या बाळ श्रीकृष्णांचं इथे मुकुट आहे. तर हे मुकुट खूप सुंदर दिसतं, घातल्यानंतर मी दाखवणारच आहे. आणि ते पंचपाळ वगैरे आणि ते हे मंगळसूत्र आणि हे लक्ष्मीहार, आणि त्यानंतर इथे बघा आवळा, जे काय असेल आवळा आणि चिंच, बोरं, आणखीन काय आहे काय नाही, एवढंच आहे. आणि त्यानंतर इथे पूजा वगैरे मांडणी झालेली आहे अर्धी, आणि पूजा बाकीच आहे, आणखीन ओटी वगैरे भरायची आहे. तर इथे बघा असं होम वगैरे काढून घेतलेलं आहे आणि ते विड्याचे पाने ठेवून असं कळस पूजा मांडलेली आहे. इथे श्रीकृष्णांना इथे थोडं साईडला इथे बघा, इथे बाशिंग बांधली आहे. तर बाळ श्रीकृष्णांचे दिसत नाहीत कारण सगळं मेकअप केल्यामुळं सगळं आतमध्ये आहेत, पूर्ण झापलं गेलंय. दाखव ना थोडं. बाळकृष्ण किती छान दिसत आहेत, मस्त बसले आहेत त्याने आणि त्यांना इथे मुकुट घालत आहेत ताई. तर बघा इथे मुकुट वगैरे घातलेला आहे. तर बघा इथे आमचे बाळकृष्ण किती छान असे सजले आहेत, खूप छान असं मुकुट वगैरे घातलेलं आहे. तर मुकुट दाखव वरती कर थोडंसं. आणि खूप छान आज पितांबर पण खूप छान घातला आहे लाल कलरचा. थोडा अंधार पडत आहे तर समजून घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा इथे तुळशी मातांना आता बाशिंग घातलेला आहे. तुळशी मातेची ओटी भरून झालेली आहे आणि ऊस आणि ह्याला
ऊसच म्हणते, ऊसच म्हणते त्याला, ऊसच आहे ते.
अच्छा ऊसाच्या फांद्या आणि ऊस असे लावून मांडव वगैरे घालतात. तर हे मांडव घालून झालेला आहे आणि इथे मस्त असं चुनरी वगैरे घातलेली आहे तुळशी मातेला. आणि बघा आमचं डेकोरेशन, छोटंसं डेकोरेशन किती छान आम्ही बनवलं आहे. काहीतरी आयडिया, असंच चुनरी ठेवण्यापेक्षा आपण काहीतरी अशी आयडिया करूया म्हणून असं आम्ही डेकोरेट केलेलं आहे छोटंसं. आणि पूजा वगैरे मांडून झालेली आहे. तर आता लग्न वगैरे लावून त्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तर आता बाकीचे यायचे आहेत तर त्यांची वेटिंग चाललेली आहे, तोपर्यंत आमची इथे पूजा मांडणी चाललेली आहे आणि थोडीफार पूजा मांडायची राहिलेली आहे बाकी. आणि ते रांगोळी तर चालूच आहे आणि रांगोळी पण झालेली नाही का. तर बघू शकता इथे रांगोळीची डेकोरेट करणं चाललेलंच आहे. इथे रांगोळी काढणं आणखीन चालूच आहे, हे काही संपलं नाही आहे काम, तर थोडा वेळ लागेलच रांगोळीसाठी. तर त्यानंतर मी दाखवणारच आहे पूर्ण रांगोळी झाल्यानंतर तयार. तर बघा मी इथे दिव्याची तयारी वगैरे करत आहे. तर दिवे एवढे काढून झालेले आहेत आणि 500-600 उरले आहेत तर प्लेटमध्ये बसत नाहीत, तर त्यामुळं मी नंतर घेऊन जाते. आणि दिव्याची तयारी सगळी झालेली आहे, तर फक्त तेल घालायचं आहे आता. तेल टाकून आपल्याला फक्त दिवे लावायचे आहेत. आणि बघा इथे मध्ये मध्ये आमच्या कृष्णवीची कशी मस्ती चाललेली आहे, ती काय शांत बसत नाही.
Bye bye.
हां पायी पायी दाखवते म्हणते बघा. हाय बोल सर्वांना, हाय बोला कृषू.
Depan, depan, depan,
आमच्या कृष्णवीची किती मस्त, कृष्णवीची बघा किती मस्ती चाललेली आहे.
depan, depan,
Krishnavi काय Krishu, चप्पल नवीन आणली?
depan, noni, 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 bu,
हा हाय बोल सर्वांना, हाय बोल Krishu, हाय बोल, हाय. बघा आमच्या कृष्णवीची मस्ती काय करत असेल तर खूप मध्ये मध्ये करते. तर मी तेल टाकते तर हातामधून तेल घेत आहे, त्यामुळे मी थांबले.
bye, depan, depan,
ती बाहेर गेल्याशिवाय तुम्हाला काही तेल टाकता येणार नाही दिव्यामध्ये. काय
depan,
चप्पल आणायची तुला? काल कुठे गेलतीस तू?
depan, huh?
काल कुठे गेलेली? भूर गेलतीस ना?
Bunda,
हां, पंढरपूरला गेलतीस? कुठे गेलतीस?
बघा बघा किती बोलते, काही समजत नाही पण म्हणजे अच्छा असं आहे का. तर बघा इथे एवढ्या पणत्या अशा मी घेतल्या आहेत लावण्यासाठी. तर खूप सुंदर दिसते हे पिंक कलर आणि ग्रीन कलर खूप छान दिसत आहे. तर आता बघा इथे तेल टाकले आहे पूर्ण दिव्यांमध्ये. तर आता तेल टाकून झालेलं आहे, मस्त असं वात वगैरे पिळून घेतलेले आहे. तर आता फक्त आपल्याला वाती लावायचे आहेत दिवा. तर आता हे पण तयारी झालेली आहे. तर फक्त आता बाहेरचं रांगोळी काढणं बाकी आहे. तर रांगोळी काढल्यानंतर बघू आता पूर्ण दिवे ठेवायचे आहेत रांगोळीवरती, त्यामुळे रांगोळीचं प्रोसेस चाललेलं आहे. तर तोपर्यंत आता मला वेट करायचं आहे. तर चला आपण आता प्रसाद वगैरे करून घेऊयात. तर बघा इथे प्रसाद बनवला आहे ताईने. तर प्रसाद तयार झालेला आहे आपला आणि सर्वांसाठी खिचडी भात बनवला आहे, कारण आज खूप उशीर होणार आहे तुळशी विवाह झाल्यानंतर, त्यामुळं जेवण कमी जेवतात, त्यानंतर उशीर झाला की जेवतच नाहीत, त्यामुळे आज खिचडी भात स्पेशल बनवला आहे. तर बघा इथे फायनली आता रांगोळी काढून झालेली आहे. तर बघा मल्हारने काय केलेलं आहे, मल्हार कधी ऐकतच नाही, कितीही पकडा त्याला तो मल्हार रांगोळी पुसतोच पुसतो. तर बघा किती इथे रांगोळी पूर्ण पायाने मोडून टाकली आहे त्याने. आणि त्यानंतर बघा ह्या साईडची जरा छान आहे, कारण इकडे त्याचा पाय लागत नाही, पण इकडे त्याला मस्ती करायला मिळतं, त्यामुळं तो सर्व रांगोळीचं बघा कसं पसारा केलेला आहे, पूर्ण रांगोळी मोडून टाकला आहे. आणि त्यानंतर इथे खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे आमच्या दीदीने. सर्व रांगोळी आमच्या दीदीचीच कमाल आहे म्हणा, की ती खूप मन लावून रांगोळी काढते. असं कळस वगैरे काढलेले आहे आणि छान दिसत आहे. इथून बघू शकता तुम्ही, तर ताई बसलेले आहेत बघा, तिथे पूजा चाललेली आहे ताईची. आणि तुम्हाला तर आता तुळशीची रांगोळीसुद्धा दिसत असेल, ते किती छान दिसत आहे, एकदम अप्रतिम दिसत आहे, खूपच सुंदर. मी जवळ जाऊन दाखवणारच आहे, पण आता इथून मी वरतून दाखवत आहे, तर असं उजेड येतो त्यामुळे मी असं दाखवत आहे, कारण तिथे गेल्यानंतर थोडा अंधार पडतो त्यामुळे. तर चला आता आपण खाली जाऊन असं छान असं रांगोळी बघूयात. तर किती सुंदर दिसत आहे रांगोळी, खरोखरच असं तुळस असल्यासारखं वाटतं. तर बघा किती छान दिसत आहे. तर बघा किती सुंदर काढलेली आमच्या दीदीने रांगोळी, खूप सुंदर काढलेली. ताई थोडं पाय साईडला कर, नाही तर रांगोळी मोडेला. तर बघा किती छान रांगोळी, जसं काही जशाच तसं असं तुळशीचं रोप असल्यासारखं वाटतं, तुळशीचं झाडच असल्यासारखं वाटतं. एकदम अप्रतिम काढलेली आज रांगोळी, खूपच सुंदर दिसत आहे खरंच. पहिल्यांदाच काढले, खूप छान आलेली आहे तिला खूप काय म्हणतात ड्रॉइंग वगैरे खूप छान जमतं आणि खूप छान रांगोळी काढली आज. आणि त्यानंतर बघा इथे ताई ते पूजा करत आहे. तर बघा इथे छान असं रांगोळी दिसत आहे आणि ते ताई बघा इथे पूजा मांडत आहे. आत्ता काय करत आहेत, वस्त्रमाळ वगैरे घालत आहे.
तर बघू शकताय किती सुंदर वाटत आहे. डेकोरेट तर खूप सुंदर दिसतंय, असं वाटतंय खरंच अगोदरच काहीतरी असं केलेलं होतं, पण अगदी 5 मिनिटामध्ये डेकोरेट केलेलं आहे. आणि ते वस्त्रमाळ घातले आणि फुलाचे हार वगैरे घातला आहे आणि ओटीसुद्धा भरून झालेली आहे. थोडंसं वटी दिसत नव्हती त्यामुळे, म्हणजे तुळशीमध्ये होते ना, त्यामुळं मग खाली ठेवली असं प्लेटमध्ये वटी. आणि ते कळस पूजा वगैरे मांडून झालेलं आहे. आणि ते बांगड्या घालत आहे तुळशी मातांना. मंगळसूत्र वगैरे घालून झालेलं आहे, बाशिंग वगैरे बांधलं आहे, पण ते दिसत नाही आहे. तुळस छोटी असल्यामुळं कसं तुळस पूर्ण खालीच वाकत आहे, त्यामुळं कसं थोडं थोडं त्याला आधार देऊन असं त्या फांद्याने, त्या ऊसाच्या फांद्याला असं गच्च बांधून वगैरे त्याला असं बघा इथे दिसत आहे तुम्हाला बाशिंग वगैरे बांधला आहे. आणि इथे मंगळसूत्र पण, ताई मंगळसूत्र दाखव ना. तर असं बघा इथे मंगळसूत्र आहे, ते दिसत नाही पण अंधार पण आहे तसा. आणि हो दिसलं दिसलं ताई, बरोबर, छान छान. आणि इथे बाशिंग बघा, इथे असं बाशिंग बांधलं आहे. आणि त्यानंतर इथे बांगड्या. आता काय राहिलं तर बघा इथे तुळशीचं लग्न असं खरंच आज खरंच लग्न असल्यासारखं वाटतं, कारण पहिल्यांदाच अशी रांगोळी काढली आम्ही, कधी काढली नव्हती असं तुळशीची वगैरे. पण आमची दीदी जसं ह्या वर्षी ना ती काढायला लागली ना, तर खरंच ते प्रत्येक सणाला असं काही ना, जे सण असेल तसेच ती रांगोळी काढत आहे. तिला काही सांगा वगैरे लागत नाही, कधी आम्ही सांगितलं पण नाही की बाई तू अशी रांगोळी काढ किंवा असं कर, तर तीच तिच्याच मनानं काढत असते. बाहेरून बघतो तर काय आम्हाला शॉकिंग वाटतं, कारण कधी आम्ही म्हणतच नाही तिला रांगोळी वगैरे काढ, पण ती जसं सण असेल किंवा काय असेल ते तसंच तेच रांगोळी काढते. तर खरंच ती आपापलं तिच्या मनानं काढते, आम्ही कधी तिला बोलत पण नाही. पण आज खूपच सुंदर, मला तर आजची इतकी रांगोळी आवडली ना काय सांगू, कारण मी कधी अशी रांगोळी काढलीच नव्हती, म्हणून मला खूप रांगोळी आवडली आहे. आणि ते थोडंसं फुलांनी अशी सजावट चाललेली आहे, कारण याच्यावरती असं दिवे लावायचे आहेत आणि दिवे लावणं आणि बाकी आहेत, कारण बाकीचे जे मंदिरामध्ये गेले आहेत पूजेसाठी, सासूबाई सासरे म्हणा, ते आले नाहीत, तर त्यांची वेटिंग चाललेली आहे. तोपर्यंत आपली पूजा मांडणी आणि जे काही सजावट असते ते सगळे करून घ्यायचे आहे. तर आता थोडे थोडे सजावट करत आहोत. तर इथे पूजेचं सामान वगैरे सगळं ठेवलं आहे. तर फुलं बघा, फुलं पण भरपूर असे फुलं आहेत पूजेसाठी, आणि रोजच आमच्या घरी फुलं लागतातच म्हणा पूजेसाठी. रोज आम्ही भरपूर फुलं आणतो, कारण सासरे बुवा मंदिरामध्ये जातात, तर येते वेळेस झाडांचे गार्डनमधून वगैरे मस्त असं फुलं, भरपूर फुलं आणतात आणि रोज देवाला फुलं वाहतो आम्ही.
आणखीन काय करायचं ताई त्याच्यावरती?
दिवे घेऊन या दिवे.
लगेच दिवे लावून टाकू? नाही, नंतर लावूयात ते आल्यानंतर, नाही तर शांत होतील ना तोपर्यंत. हो ना
ते पण आहेच.
ताई? हसा थोडं तरी. तुळशी विवाहाच्या सर्वांना शुभेच्छा तरी द्या.
तुळशी विवाहाच्या सर्वांना शुभेच्छा.
ओके ओके, आता सगळ्यांना ऐकायला या बरं, सर्वांना आमंत्रण आहे आमच्या तुळशी विवाहाला, सर्वांनी या.
आणि सर्वजण तुळशी विवाहाला या आमच्या.
तर बघा इथे दिवे लावून घेतले आहेत आणि ताई ते सर्व दिवे लावत आहेत. कृष्णवी काय चाललंय तुझं? आमची कृष्णवी खूप मस्ती करत असते. तर बघा आता दिव्यानं खूप झगमगा दिसत आहे. दिवे लावल्यानंतर खूप भरून वाटतं पूजा आणि प्रसन्न वाटतं दिवे लावल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये कापूर होतं ना, अगरबत्ती आणली का तू? हां ठीक आहे. तर आरतीचं प्लेटसुद्धा तयार होऊन आलेलं आहे. किती छान दिसत आहेत बघा दिवे आणि तुळस आणि रांगोळी खूपच. आमची कृष्णवीचं बघा किती, बघा आमची कृष्णवी खूप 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 बोलते, तिला बोलायची खूप आवड आहे.
रांगोळी पुसली बोलते ती.
रांगोळी पुसली बोलते, कारण तिचा पाय लागला किंवा कोणाचा लागला तर सगळ्यांना म्हणते की हिनं रांगोळी पुसली, दीदीने पुसली, दादूने पुसली, असं सर्वांचं नाव सांगत असते ती.
मोबाईल जातो बेटा.
इथे बघा मल्हारने थोडे थोडे रांगोळी मोडलेलीच आहे. तर इथे सगळे असे दिवे लावून घेत आहोत. तर बघा किती आमच्या घरी काय म्हणतात आवाज येत आहे, मल्हार कृष्णवीची मस्ती चालू आहे, सगळे असले खूप आवाज होतो. तर छान आता आपली पूजा पूर्ण झालेली आहे. तर फक्त आता मंगळाष्टिका वगैरे राहिले आहेत आणि आरती वगैरे करायची आहे. तर बघा किती छान असं दिवे लावून झालेलं आहे. तर दिव्यामुळे खूपच सुंदर वाटत आहे. दिवे लावल्यानंतर खूप छान दिसते पूजा आणि आज खूपच आनंदाचा दिवस आहे असं वाटत आहे. तर बघा आता किती छान दिसत आहे, खूपच दिवे लावल्यानंतर छान भरून वाटत आहे पूजा. आणि मला तर खूप छान वाटत आहे, भारी भारी असं वाटतं की घरामध्ये आज काय तर खरंच कोणाचं तरी लग्न आहे. तर सेम बघा आमच्या कृष्णाची किती मस्ती असते, खूप आवाज येतो तिचा, कारण ती खूप जोरात बोलते. इथे बघा नैवेद्य वगैरे अर्पण करून झालेलं आहे. तर आता चला लग्न लावायचं आहे आणि त्यानंतर आरती करूयात. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणिसेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश ओझरं ग्रामो रांजन संस्थित गणपती
अंतिका मोदीपुरी मोरया अयोध्यापती श्री महाब्राह्मण की
रुक्मिणी सनयनी देखून चिंता करी ही कन्या सगुण वरानुपरा कवणाशी म्या देजे आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी समर म्हणे रुक्मा पुत्र वडील त्याशी पुतणे कोर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
विघ्नाची उजवी गोडवी प्रेम कृपा दयाची सभागी सुंदर दुराची कंठी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्ना खचित परा सुंदर चरण डोळ्यानं पाहिलं
चला,
हा.
आता ह्यांना.
आरती झालेली आहे. तर मंगळाष्टिका पण झाल्या, लग्न लागलं, आरती झाली आणि आता इथे श्रीफळ फोडत आहेत. आणि ते बघा कृष्ण मल्हारची कशी मस्ती चालली आहे, दाखव जरा मल्हारला. बघा मल्हार आणि कृष्ण कशी करत आहेत, हा घाबरत आहेत, श्रीफळ फोडत आहेत. तर ते बघा फोटोशूट चाललेला आहे, मी काढ तू काढ, किती मज्जा झाली आहे बघा. <laughs> तेव्हा आमच्या जिजूंना आवडच नाही फोटोची, सगळं पोज वगैरे सांगावं लागतं, कारण आवडच नाही फोटोची, काय करणार ना. <laughs> तर फ्रेंड्स, आता तुळशी विवाह वगैरे संपन्न झालेला आहे आणि आरती पण झालेली आहे. तर आता फोटोशूट पण झालेला आहे. तर बघा कृष्ण कशी पोज वगैरे देत आहे मम्मीच्या मांडीवर बसून आणि सर्व काय आता झालेलं आहे. तर माझा व्हिडिओ आज इथंच एंड करत आहे. तर माझा आजचा तुळशी विवाहाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.